सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे एकतीस एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहे, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. मागील भागात अमृता गाडीत बसते. रात्री काय घडलं हे अस्पष्ट आठवण्याचा ती प्रयत्न करते, पण तिला जास्त काही आठवत नाही. पण विशाल मात्र तिच्यापासून नजर चोरत असतो आणि तिला समजून जातं की रात्री नेमकी काय घडलं असावं ते. आता अमृता काहीच बोलत नाही, गुपचूप गाडीत येऊन बसते, पण तिला काहीतरी बदलल्यासारखं वाटत असतं तिच्या आतमध्ये. विशालसुद्धा तिच्याकडे बघायचं टाळतो. आता तिला तर कळतच नाही की विशालवर चिडावं, रागवावं की त्याचे आभार मानावेत. हे काय घडून बसलं? तो निश्चितच एक चांगला मुलगा होता, पण नियत पण नियतीने हा काय डाव खेळला होता हे तिला समजत नव्हतं. आता लवकरात लवकर कुणालकडे जाण्याची तयारी केली पाहिजे, ती मनातच म्हणते. आता पूर्ण रस्ताभर दोघेही बोलत नाहीत. एके ठिकाणी नाश्त्यासाठी विशाल गाडी थांबवतो. तो तिच्याकडे न बघताच तिच्या पुढे नाश्ता ठेवतो. ती तुटक तुटक स्वरात म्हणते, मला नको. काल कुणाल भेटला म्हणून आनंदात असलेली अमृता आज नाराज झाली होती. शांत होती. तिच्या मनात तिचे विचार चालू असतात. मग विशालसुद्धा दोघांचे नाश्ते घेऊन परत द्यायला जातो, कारण तो तिच्याशिवाय खाणारच नसतो. त्यानं रात्रीपासून काही खाल्लं नाही हे तिनं ऐकलेलं असतं आणि ती त्याला म्हणते, थांबा मी खाते. आता काय म्हणायचं यांच्या नात्याला, काय नाव द्यायचं हे त्यांना समजत नसतं. खरं तर या नात्याला नावाची गरजच नव्हती. आता दोघेही घरी येतात. दोन दिवस असेच गप्प गप्प जातात. आता अमृताचं विशालला सोडून जाणार म्हणून मन भरून आलेलं असतं. विशालसुद्धा ती गेल्यावर काय करू असा विचार करत असतो. त्याला तिच्यासोबतचे सगळे क्षण आठवत असतात. डायनिंग टेबलवरचे, पिक्चर बघतानाचे, बाथरूममधले, बाथरूमच्या बाहेरचे, बेडरूममधले. अमृताला सुद्धा ते सगळं आठवत असतं. पण कुणालसुद्धा तिच्यासाठी तितकाच महत्त्वाचा होता. शेवटी एवढा खटाटोप तिनं त्याच्यासाठीच तर केला होता. तो नसता, त्याच्यासाठी भेटण्याची ओढ नसती तर विशाल तिच्या आयुष्यात आलाच नसता. आणि आता विशालचा विचार करून ती कुणालला फसवू शकत नव्हती. कुणालसुद्धा माझी वाट किती आतुरतेने पाहत असेल असं म्हणून अमृता कुणालकडे जाण्याची तयारी करते. विशाल तिला सोडायला जाणार असतो, पण ती त्याला सगळ्या सूचना करत असते. जेवण वेळेवर करा विशाल, रात्री उशिरा येऊ नका. नोकरांना सगळ्या सूचना देते. विशाल सरांकडे लक्ष द्या, मी जसं जेवण बनवायला शिकवलं आहे तसंच जेवण बनवून त्यांना द्या. आणि हे ऐकून विशाल मनात म्हणाला, वेडी कुठली, मेनू एकच असला तरी तिच्या हातची चव थोडीच येणार आहे का नोकरांच्या हाताला.
ती तूच ग अमृता. तुझं आणि माझं भेटणं इथपर्यंतच होतं वाटतं. आता नोकरांचं सुद्धा मन भरून आलेलं असतं. त्यांना तर अमृता त्यांची मालकीण वाटत होती. मी इथून गेल्यावर एखादी छान मुलगी बघा बरं का विशाल, आणि लग्न करा. आणि एक सांगू, भारतीयच करा, अमृता म्हणते. आता विशाल घरात असूनही तोंड फिरवून गॉगल घालतो आणि अश्रू लपवतो. मग तो म्हणतो, ते मंगळसूत्र? आणि ती हबकते. तिने कुणालसमोर ते काढलेलं असतं आणि ती विशालला त्यानं घातलेलं मंगळसूत्र परत देते. नकळत का होईना पण त्यानं ते तिच्या गळ्यात घातलं होतं आणि तीच आठवण म्हणून ते त्याला हवं होतं. आता ते त्याचं असतं आणि तो त्या मंगळसूत्राकडे एक टक बघतो. मग पॅन्टच्या खिशात न ठेवता शर्टच्या खिशात ठेवतो त्याच्या हृदयाजवळ. आता ती गुपचूप जाऊन गाडीत बसली. चार पाच तासाच्या प्रवासानंतर मग तो तिला कुणालच्या घरी घेऊन येतो. विशालची गाडी कुणालच्या घरासमोरच असते. अमृता विशालचा निरोप घेत असते. त्यानं त्याच्या डोळ्यावरचा काळा गॉगल अजूनही काढलेला नसतो. तिला माहीत असतं की त्याच्या मनात काय चाललं आहे हे तिला कळत असतं आणि ती पुन्हा त्याला म्हणते, विशाल तुम्ही लग्न करताल ना नक्की? मला प्रॉमिस करा. कारण विशालला सांभाळणारी, त्याला समजून घेणारी एक चांगली जीवनसाथी मिळावी असे तिला वाटत असतं. तो खूप चांगला मुलगा असतो. एका चांगल्या नवऱ्याचे सगळे गुण त्याच्यामध्ये असतात. आणि विशाल मनातच म्हणतो, दुसरी अमृता भेटली तुझ्यासारखीच तर नक्की करेल हा अमृता. आणि ती जणू त्याच्या मनातलं ऐकल्यासारखं चमकून त्याच्याकडे बघून त्याला म्हणते, विशाल तुम्ही काही म्हणालात का? आणि तो नेहमीप्रमाणे कसनुसं हसून म्हणतो, नाही, काहीच नाही. तुझा तुझा कुणाल तुझी वाट बघतोय. पण अमृता, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, I am always with you. स्वतःला एकटी कधी समजू नकोस. जरी आपलं काहीच नातं नसलं तरी तरी पण आता आपण फ्रेंड्स आहोत ना? हो ना, आहोत ना? आणि अमृता त्याच्याकडे वेड्यासारखी मान तिरकी करून बघत असते. फक्त फ्रेंड्स? हो मग आणखी काय? आता तू कुणालशी लग्न करशील ना? आणि मी पण उद्याच सकाळच्या फ्लाईटने इथून जातोय भारतात. तिथे पण माझी गरज आहे ना सध्या, म्हणून. आदित्य येईल इकडे परत. तुला काही लागलं तर त्याच्याशी कॉन्टॅक्ट कर. आणि त्यानं नाही ऐकलं तर मी आहेच कायम, समजलं? आता दोघात दोन दिवसापूर्वी जे काही झालं होतं त्यानंतर तो तिचं कुणालशी होणारं लग्न स्वतःच्या डोळ्यांनी पाहू शकत नव्हता की त्याचं शूटही करू शकत नव्हता. आणि त्यामुळेच तो भारतात जाऊन आदित्यला इकडे पाठवणार होता कुणालवर लक्ष ठेवण्यासाठी. अमृताला तो जाणार म्हणून खूप वाईट वाटत असतं. तो इथून जाऊच नाही असंच तिच्या मनात येत होतं.
पण आता ह्या दोघांना कोण सांगणार? एकमेकांविषयीच्या भावना मनात दाबून होते दोघेही. ते दोघे बोलत होते आणि कुणाल तिरक्या नजरेने त्यांच्याकडे बघत होता. अमृता, तू कुणालला दिलेली तुझी कमिटमेंट पूर्ण करत होतीस, पण माझी तुला दिलेली अजून पूर्ण झाली नव्हती. आता ती पूर्ण झाली असं मी समजतो. मी तुला एकटीला इथे असंच थोडी सोडणार होतो. आता ती शांत होते आणि विशाल गॉगलमधूनच तिच्या डोळ्यात पाहून म्हणतो, अमृता, जाऊ ना मी परत भारतात? आणि ती गोंधळते. विशाल ती कुणालच्या घरात पाऊल ठेवीपर्यंत अगदी शेवटच्या क्षणापर्यंत तिच्या मनाचा अंदाज घेत असतो. तिच्या मनात काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. पण तो तिला एका शब्दानेही असं म्हणणार नसतो की घरी परत चल आपल्या. आणि एक वेळ अमृतालाही म्हणावं वाटतं की नका ना जाऊ विशाल. हे देवा, मी काय करू? मी जर आता विशालला थांबवलं तर कुणालचं काय होईल? त्याच्यावर मी प्रेम केलं आहे, त्यानेही माझ्यावर प्रेम केलं आहे. त्याला फसवल्यासारखं होत नाही का? नाही, मी कुणालची फसवणूक करणार नाही, अमृता मनातच म्हणते. ओके विशाल, तुम्हाला इथे अजून थांबायला जमणार नसेल तर माझी काहीच हरकत नाही, पण जर थांबले असते तर मला आनंद झाला असता. तसंही आतापर्यंत तुम्ही खूप केलं आहे माझ्यासाठी, अमृता म्हणते. आणि हे ऐकून विशाल मनातून खूप दुःखी होतो, पण पुन्हा मनातच म्हणतो, तुझ्यासारखं एकनिष्ठ प्रेम करणारी मुलगी या जन्मात तरी माझ्या नशिबात नाही. अमृता, फक्त आणि फक्त या जन्मी मी तुला सोडतोय, पण पुढच्या जन्मी तू फक्त माझी असशील. कारण या जन्मी तुझ्या आयुष्यात यायला मला वेळ लागला आणि हीच माझी सगळ्यात मोठी चूक झाली आणि त्या कुणालचा नंबर लागला. पण पुढच्या जन्मासाठी मी आत्तापासूनच देवाकडे तुला मागणार आहे माझी बायको म्हणून. आईने किती वेळा मला तुझ्या घरी पाठवण्याचा प्रयत्न केलता, तुला एकदा तरी मी पाहावं म्हणून, पण मीच टाळत आलो होतो आणि म्हणूनच देवाने मला ही शिक्षा दिली. आईचं ऐकून एकदा तरी घरी यायला हवं होतं तुझ्या, तेव्हा आलं असतो, तेव्हा तुला पाहिलं असतं तर आज हा त्रास मला झाला नसता. आज तू माझी असतीस, फक्त माझी. आणि मग तो म्हणाला, अमृता, जाऊ मी? आणि ती म्हणते, अहो येतो म्हणावं विशाल, आणि सावकाश जा. आणि तो तिला बाय म्हणून हसून येतो म्हणतो. अमृता जाणाऱ्या विशालकडे वळून वळून बघत असते. ती त्याला बाय करत असते, पण विशाल ती घरात जाईपर्यंत तिथून हलणार नसतो. आणि कुणाल डेव्हिल स्माईल करत मनात म्हणतो, एकमेकांना शेवटचं बघून घ्या, तेही मन भरून, कारण ही तुमची शेवटची भेट असणार आहे. आता अमृता कुणालच्या घराच्या आत जाते आणि विशाल मग गाडी सुरू करतो आणि थोडा पुढे जाऊन गाडी थांबवतो. गॉगल काढतो तर डोळे पाण्याने काठोकाठ भरलेले.
फार मुश्किलीने त्यानं ते अडवून धरले होते. त्यानं त्याच्या आसवांना सुद्धा परवानगी दिली नव्हती बाहेर येण्याची. त्यानं तिच्याविषयीचं प्रेम ओठांच्या आड आणि तिच्याविषयीच्या भावना पापणीच्या आड लपवल्या होत्या. मग तो खिशातून रुमाल काढतो आणि डोळ्यांना लावून तिथेच स्टेअरिंगवर डोकं ठेवून ढसाढसा रडायला लागतो. मग पुन्हा गाडी स्टार्ट करतो. रस्ता कसा कधी संपला हेही त्याला कळत नाही आणि त्याची गाडी एका बारसमोर येऊन उभी राहते. कधीही दारूला न हात लावणारा विशाल आज चक्क तिथे जाऊन दारू पितो. ते पण इतकी की ती त्याच्या डोक्यातून निघून जावी कायमची इतकी. पण असं कधी होणारच नसतं. उलट ती त्याला जास्त छळत होती. सारखी सारखी त्याच्या डोळ्यांसमोर त्याला ती दिसत होती. आता रात्र झालेली होती आणि त्याला आदित्यचा फोन येतो. तो फोन रिसीव्ह करतो आणि आदित्य शॉक होतो, कारण आज पहिल्यांदा त्यानं विशालला दारू पिलेलं पाहिलं किंवा ऐकलं होतं. याआधी असं कधीच झालं नव्हतं. आणि आदित्य म्हणतो, दादा तू ठीक आहेस ना, की दुसरं कोणी बोलतंय तुझ्या फोनवरून? आणि विशाल आदित्यचा आवाज ऐकून ढसाढसा रडायला लागतो. ती गेली, ती गेली मला सोडून आदित्य, माझं प्रेम कमी पडलं रे तिला पटवून द्यायला, म्हणत तो रडत असतो. आणि इकडं आता आदित्यला त्याची खूप काळजी वाटायला लागते. त्याची पण काही वेगळी अवस्था नव्हती, पण आदित्य खूप कणखर मनाचा होता. तो असा तुटून फक्त शांत बसणाऱ्यातला नव्हता. प्रेम मिळवण्यासाठी धडपड करणारा होता. आताही त्यानं मेघनाला मनवलं असतं लग्नासाठी, पण त्यानं शब्द दिला होता मेघनालाही आणि त्याच्या आईलाही, त्यामुळे तो शांत होता. आता त्यानं विशालला कसं बसं समजावलं आणि म्हणाला, मी येतोय दादा तुझ्याकडे परवा. आणि विशाल म्हणाला, आदित्य मी पण तुला हेच म्हणणार होतो, तू इकडं ये आणि मी जातो तिकडे आपल्या घरी, मला नाही राहणार आता इकडं. आणि विशालशी थोडं बोलून त्याला समजावून सांगून आदित्य फोन कट करतो. आता वेळेची आणि विशालच्या मनस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन आदित्य विशालकडे जाण्याची तयारी करतो. तसं त्याला पण इकडे राहायला जमणारच नसतं. तो मेघनाचं लग्न दुसऱ्या कोणासोबत होताना पाहू शकत थोडी होता. आणि अंबिका देवी पण त्याला पुन्हा फ्रान्सला जाण्यासाठी बोलतच होती. जसं ते मेघनाच्या घरून आलं तसं तिला वाटायचं की आदित्य इथे राहिला तर तो काहीतरी गोंधळ नक्की घालेल म्हणून. आता इकडे विशाल दारूची बॉ बॉटल हातात धरून रस्त्याने चालतच निघलेला असतो. त्याला तिचे शब्द आठवतात, विशाल लवकर घरी जा. पण आता लवकर घरी जाऊन काय करू, कुणासाठी जाऊ, कोण घरी वाट बघते म्हणून जाऊ. आता त्याला कोणीतरी घरी वाट बघण्याची सवय झाली होती, कोणीतरी हसून दार उघडण्याची सवय झाली होती आणि त्यातच तो जास्त दारू पिला होता.
हे बघून चार भुरटे चोर त्याच्याजवळ येतात आणि त्याच्या खिशातून सामान काढू लागतात. विशाल खूप दारू पिलेला असतो, त्यामुळे त्याला त्यांचा प्रतिकार करता येत नाही आणि ते चोर त्याच्या वरच्या खिशात हात घालतात आणि त्यात त्यांना मंगळसूत्र मिळतं. चोर ते मंगळसूत्र घेतो आणि गोल्ड आहे, भरपूर पैसे मिळतील असं म्हणून खुश होऊन निघायला लागतो. इतक्यात विशाल त्याच्या कॉलरला पकडतो आणि एक बुक्की त्याच्या जोरात नाकावर ठेवून देतो. तसे बाकीचे चोर घाबरतात आणि विशाल तशाही अवस्थेत त्यांच्यावर डोळे रोखून म्हणतो, सगळं घेऊन जा पण याला हात लावायचा नाही. तसे ते चोर डोकं खाजवत त्याच्या खिशातले पैसे घेऊन तिथून पळ काढतात. आता विशाल घरी कसा बसा येतो आणि बेल वाजवतो. नोकर दार उघडतो तर विशाल तिथेच खाली कोसळलेला असतो. नोकर त्याला उचलतो आणि त्याच्या बेडरूममध्ये नेऊन झोपवतो. त्याची ही अवस्था त्यालाही बघवत नाही. अमृता घरी आल्यापासून तो क्वचितच घरी उशिरा यायचा. आता सकाळ झालेली असते. विशाल खूप उशिरा उठतो. घड्याळात बघतो, त्याच्या नाश्त्याची वेळ झाली होती आणि त्याला वाटतं की आज अमृताने त्याच्यासाठी इडल्या कराव्यात. खरं तर तो रोज अशीच तिची टेस्ट घ्यायचा. त्याला गंमत यायची खूप. रोज नाईटला जाताना तो सकाळी उठून एक मेनू पकडायचा मनात आणि नाईंटी नाईन पर्सेंट तोच मेनू त्याच्या आवडीचा असायचा. आणि आता विशाल हे विसरला होता की अमृता घरात नाही आणि तो हसतच बाथरूममध्ये जातो आणि इकडे अमृता कुणालचं घर बघत असते. स्वतःभोवती गोल गोल फिरत अख्खं घर बघत असते. इथे हात लाव, तिथे हात लाव असं करून सगळ्यात अगोदर अगोदर ती किचनमध्ये येते. किचन बघते, गॅलरी बघते आणि कुणाल मात्र हे काय संकट आहे असं म्हणून एक हात कपाळावर आणि एक हात कमरेवर ठेवून उभा असतो. मॅड गर्ल, माझं घर असं बघते जसं हिला मी आयुष्यभर इथेच ठेवणार आहे. मूर्ख कुठली. तिने फोन केला म्हणून मी फोन बंद करून ठेवला. मला वाटलं ती भारतात परत गे गेली असेल किंवा इथेच कुणाची तरी शिकार झाली असेल. आणि शिकार होईल पण कशी, इथे दोन दोन बॉडीगार्ड घेऊन फिरत होती ना, एक आदित्य आणि तो दुसरा विशाल. पण आता माझ्यासाठी सगळं जणां मोकळं आहे. आता हिला माझी शिकार होण्यापासून कोण वाचवणार? आता माझा डॅडचा बदला पूर्ण होणार. इज्जत के बदले इज्जत ली जाएगी. खूप हिसाब बाकी होते अमृता तुझ्या दोन्ही फॅमिलीकडून. आता प्रत्येकाचा बदला घेणार आहे मी. डॅड, तुमचा बदला घेण्यासाठी हिला काही दिवस माझ्यासोबत असू देत, कारण यातही माझाच फायदा आहे. ही तर माझी सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे, कुणाल मनातच म्हणतो.
आता कुणालने घेतलेलं घर अलिशान असतं, खूपच महागड्या वस्तू असतात त्याच्यात. विशाल आता ज्या घरात राहत होता तिथे सुद्धा इतक्या महागड्या वस्तू नव्हत्या. पण अमृताला तर असंच वाटत होतं की तिचा कुणाल खूप प्रामाणिक, मेहनती आणि हुशार आहे. आणि मग ती त्याला म्हणते, कुणाल मी कुठे थांबू, माझं साहित्य कुठे ठेवू? आणि मग तो तिला एक रूम दाखवतो आणि म्हणतो, तू बस, मी आलोच आत्ता. तो जायला निघतो तशी अमृता त्याचा हात पकडते आणि त्याला एका बाजूने मिठी मारते, समोरून मारत नाही. मग ती म्हणते, कुणाल आपण कधी लग्न करायचं? आणि कुणाल म्हणतो, लवकरच, तू आराम कर. असं म्हणून तो कोणाला तरी फोन करतो आणि परवाची डेट फिक्स करतो. आणि इकडे विशाल अमृता अमृता करत खाली येतो. आज नाश्त्यात काय आहे सांग ना. आणि इतक्यात नोकर बाहेर येतो आणि म्हणतो, सर आज इडली केली आहे नाश्त्यात. आणि अमृता मॅडम नाहीत घरात, त्या तर कालच गेल्या ना. आणि विशाल ते आठवून पुन्हा नाराज होतो. आज दीड महिन्यानंतर तिचा चेहरा न बघता त्याची सकाळ झाली होती. आणि तो त्या नोकराला विचारतो, तुला कसं कळलं मला इडली खायची आहे? आणि नोकर ततपप करू लागतो. आणि विशाल म्हणतो, नक्कीच याला अमृतानं सांगितलं असणार. आणि खरंच अमृतानंच नोकराला सांगितलेलं असतं की विशाल सरांना इडल्या खूप आवडतात, दर चार पाच दिवसांनी बनवत जा. पण त्या इडली आणि चटणीला अमृताच्या हाताची चव थोडी होती. मग विशाल उदास होऊन ऑफिसला जातो. त्याला तर आज सकाळीच भारतात जायचं होतं. तसं त्याने सकाळच्या फ्लाईटचं तिकीटसुद्धा बुक केलं होतं. पण आदित्य इकडं आल्यावरच आपण जावं असं त्याच्या मनात आलं आणि त्यानं अजून दोन दिवस इथंच थांबण्याचा निर्णय घेतला. इकडे कुणालच्या घरी अमृतासुद्धा इडली आणि चटणी बनवते, पण ते कुणालसाठी. पण तो म्हणाला, असलं कोण खातं इथे? इथे तर पिझ्झा, बर्गर, सँडविच असेच खातो ना मी. तरीही ती त्याला आग्रहाने आणि हक्काने म्हणते, कुणाल अरे सारखं सारखं ते खाणं आरोग्याला चांगलं नसतं रे. ओह रिअली? आता तू मला शहाणपणा शिकवणार आहेस का? काय माहीत आहे ग तुला? असं तो फार तुसडेपणाने तिला म्हणतो. आणि तो तिची इडलीची प्लेट बाजूला सारतो. तो तिचा नाश्ता खात नाही आणि ती नाराज होते. तिचा खूप अपमान होतो आणि ती मनातच म्हणते, कुणाल तू खूप बदलला आहेस. आणि ती किचनमध्ये निघून जाते. आता तिला किचनमध्ये वावरताना पाहून त्याला तिचा खूप राग येतो. फक्त दोन दिवस हिला सहन करायचं आहे असं मनात म्हणत तो निघून जातो. कारण त्याला वाटत असतं आता विशाल फ्लाईटमध्ये बसून परत भारता गे भारतात गेला असेल, आता कोणाला घाबरायचं, आता हिच्याशी मी कसंही वागू शकतो, काहीही करू शकतो. आणि मग आता संध्याकाळी विशाल लवकर घरी येतो आणि पुन्हा दारू पीत बसतो. एका हातात अमृताचं मंगळसूत्र आणि दुसऱ्या हातात दारूचा ग्लास धरून तिच्या आठवणी आठवत बसतो. इकडे अमृतासुद्धा कुणालची वाट बघत असते, जशी विशालची बघायची तशीच.
पण तो काही लवकर घरी येतच नाही. त्यासोबतच विशाल घरी पोहोचले असतील का, ते जेवले असतील का, असेही विचार तिच्या मनात यायचे. उद्या विशालला फोन करते असं ती स्वतःलाच म्हणते आणि तेवढ्यात कुणाल घरी येतो, तेही खूप उशिरा, त्याच्या तिथल्या एका नवीन गर्लफ्रेंडच्या गळ्यात गळा घालून. आणि ते पाहून अमृताला फार मोठा धक्का बसतो. आता कुणालला त्या अवस्थेत बघून अमृताची काय रिॲक्शन असेल आणि काय आहे कुणालच्या मनात हे पण पाहणं खूपच रंजककारक ठरणार आहे. तर पुढच्या एपिसोडमध्ये सगळं कळेलच. पुढचा एपिसोड खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कनेक्टेड राहा. कथेचा आनंद घ्या आणि कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.